नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, ओळखलंच असेल तुम्ही यांना, आपल्या प्रशालेच्या पहिल्या महिला मुख्याध्यापिका पागे मॅडम. उत्सुक आहेत बरं का तुम्हाला सर्वांना भेटण्यासाठी. खूप आतुरतेने त्या वाट पाहणार आहेत तुमची. माझी विद्यार्थिनी मेळावा हा तुमच्यासाठी आहे, तुमचं माहेरपण आहे आणि माहेरपणासाठी प्रयोजनाची गरज नसते बरं का. आणि म्हणून मॅडमच्या वतीने तुम्हाला आग्रहाचे निमंत्रण आहे, त्यांच्याच शब्दामध्ये ऐका.
नमस्कार. नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. मी हेमलता पागे, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका. अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबर रोजी आपल्या सेलू येथील नूतन कन्या प्रशालेत माझ्या विद्यार्थिनीचा मेळावा होणार आहे. आपल्या सर्व लेकींना प्रत्यक्ष भेटण्यासाठी हा मेळावा होणार आहे. लेकींना बाहेर बोलवायला निमंत्रण लागत नाही, पण प्रयोजन असणं आवश्यक आहे. आपण फोनवर बोलतो, चॅटिंग करतो, पण सगळ्यांना प्रत्यक्ष भेटण्याचा, बोलण्याचा, हितगुज करण्याचा आनंद घेण्यासाठी तुम्ही सगळ्याजणी निश्चित या. मी सुद्धा येणार आहे. भेटूया कार्यक्रमाच्या ठिकाणी. धन्यवाद. नमस्कार.
मैत्रिणींनो, पागेबाईंना पाहून आनंद झालाय ना? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.